लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. चार जूनला या निवडणुकांचा निकालही लागला. आता NDA मधील आपल्या मित्रपक्षांच्या साहाय्याने भाजप नेते Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची आज शपथ घेणार आहेत. पण तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे Narendra Modi पहिलेच आहेत का? तर याचं उत्तर नाही असं आहे. Jawaharlal Nehru एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट, सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस त्यांनी पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. Indira Gandhi एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, पंधरा वर्ष तीनशे पन्नास दिवस त्या पंतप्रधानपदी होत्या. Narendra Modi दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस, दहा वर्ष एकोणीस दिवस त्यांनी पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा ते पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. Manmohan Singh दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दहा वर्ष चार दिवस त्यांनी पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. तर Atal Bihari Vajpeyi यांनी एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार म्हणजेच सहा वर्ष ऐंशी दिवस त्यांनी पंतप्रधानपदी काम केलेलं आहे.